कर्जत तालुका आगरी समाज संघटनेच्या वतीने पोलीस भरतीकरता तयारी करणाऱ्या तरुण तरुणींसाठी पोलीस भरती मैदानी प्रशिक्षण सुरू करण्यात आलंय. नेरळजवळील धामोते येथील मैदानात हे प्रशिक्षण सुरू करण्यात आलंय. कर्जत तालुका आगरी समाज संघटनेचे अध्यक्ष संतोष पेरणे, त्याचप्रमाणे आजीव सभासद बाबू घारे, कोल्हारे ग्रामपंचायतचे सरपंच महेश विरले यांच्या पुढाकाराने या मैदानात हे प्रशिक्षण सुरू करण्यात आलंय. पोलीस भरतीकरता तयारी करणाऱ्या तरुणांना आवश्यक व्यायामाचे साहित्य तसेच प्रशिक्षक यांचा सर्व खर्च हा कर्जत तालुका आगरी समाज संघटनेच्या वतीने उचलला जाणार असल्याची माहिती अध्यक्ष संतोष पेरणे यांनी दिली. या तरुणांना प्रशिक्षण देण्यासाठी अनंता भोईर हे अनुभवी प्रशिक्षक असणार आहेत. त्यांच्या माध्यमातून यापूर्वी देखील अनेक तरुणांना पोलीस खात्यात भरती होण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आलंय. आगरी समाजातील होतकरू तरुणांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि मैदानी प्रशिक्षण सुरू करून पोलीस भरतीकरता आवश्यक असणाऱ्या गोष्टींचे मार्गदर्शन घ्यावे, असं आवाहन अध्यक्ष संतोष पेरणे यांनी केलंय.
Like, comment, share and subscribe.